पलीकडे आहे ते. एवढ्या दारात
बाकी काय सगळ्या रेडी कालवड ते आपलं
ते कोणी इकडले बारक चिल्लर घ्या, इकडं आहे सगळं.
त्याला मी सांगितलं बरं का, द- एकच्या ठिकाणी दोन ब्लेड तरी कर.
पहिलं एवढंच मोठा होता एवढं एकच होती शेड.
हम्म? अगोदर
हा, स्टार्टिंगला आहे ना बा. होय, पहिले हे एवढं एकच शेड होतं, ही रेड कलर एवढं एवढं शेड होतं पहिले. परत ती वाढवलं, ते भरून घेतला सगळा.
होय, सामायिकमध्ये का?
नाही नाही, स्वतः हे जाय. लय दगड होती.
रान एक नंबरच केलं. तिकडं ऊस दिसत. हो, इकडं जर बघ झूम करेल तेवढं हेच आहे ऊस.
लय वाढवले ते ते सात तर म्हटलं होत्या पहिले टाकले. रेडे किती आहे त्याला? किती आहे ते?
होय.
नमस्कार मित्रांनो, तर ही मका आहे फक्त तीन महिन्यामध्ये एवढी मोठी झालेली आहे. तर मागच्या पंधरा दिवसामधला जो मकेचा व्हिडिओ आहे तो आपण चॅनलवर टाकला होता. तर त्याच्यामध्ये दिसेल की मका त्या व्हिडिओमध्ये किती छोटीशी होती आता आणि आता ही बघा मकेची हाईट वगैरे किती वाढलेली आहे. आताशी मकेनं तुरा वगैरे टाकलेला आहे. आता इथून पुढे याला कणसे वगैरे लागणार. तर कणसे तोडायचं जरा काम थोडंसं टफ जाणार आहे, परंतु ह्याची जी वैरण वगैरे होईल किंवा जो काही मुरघास वगैरे होईल तो मात्र खतरनाक असणार आहे. आणि ह्या मकेचं आम्ही नियोजन असं केलं होतं की ज्यावेळेस मका पेरायची होती त्यावेळेसच आम्ही थोडासा खत वगैरे डोस वगैरे पण टाकला होता. आणि या मकेच्या ठिकाणी अगोदर डाळिंबाची बाग वगैरे होती, तर त्याही खताचा या रानाला खूप काही फायदा झालेला आहे. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये नाही तर मीच ह्या व्हिडिओमध्ये एक कंपॅरिझनचा व्हिडिओ टाकतो. तर मका हा एक सगळ्यात भारी सोर्स आहे, म्हणजे मकेसाठीही शेळीपालनसाठी.